Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. प्रज्ञा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, भास्कर व्यायामशाळा क्रीडा मंडळ आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दिनांक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. यामध्ये उद्घाटक म्हणून पोलीस अधीक्षक नांदेड अविनाश कुमार सर, आंबेडकरवादी मिशनचे संचालक दीपक कदम सर, समाज कल्याण आयुक्त मिनगरे साहेब, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बॉडी बिल्डर किशोर डांगे, इतवारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित भोईटे सोबत शहरातील मान्यवर उपस्थित होते. समाजभूषण पुरस्काराने भीम आर्मीचे विनोद कोल्हे, महाराष्ट्र टुडे मराठीचे कार्यकारी संपादक मेहबूब शेख, बहुजन महापार्टीच्या मराठवाडा अध्यक्ष ज्योती शहाणे, महाराष्ट्र टुडे मराठीच्या सहसंपादिका आरोही जाधव, सामाजिक कार्यकर्ते कचरूदादा गोडबोले यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. क्रीडारत्न, युवारत्न आदी पुरस्कारही यावेळी देण्यात आले. कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमराव हैबते, प्रशिक गायकवाड, अतुल वेळेकर अतुल बेळेकर, आतिश भोसले, संदेश इंगोले, त्रिमुख ताटे, राहुल नरवाडे कोकरे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक किरण भास्कर सदावर्ते हे होते. आयोजक प्रज्ञा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व भास्कर व्यायामशाळा क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किरण सदावर्ते हे होते. शेकडो नागरिक तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा पार पडला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.